श्रवणयंत्र कानाच्या मागे बसवलेलं असतं आणि त्यामुळे कानात आवाज जाण्याकरता तुमच्याकडे अशा प्रकारची एक इयर टिप असेल किंवा या प्रकारचा मोल्ड असेल. हे कानाला चिकटून घातलेलं असल्यामुळे शरीराची उष्णता किंवा घाम याचा परिणाम या ट्यूबवरती होतो आणि सर्वसाधारणपणे दर तीन ते चार महिन्यानंतर ही ट्यूब बदलायला लागते आणि त्यावेळी मांडके हिअरिंग सर्व्हिसेस मध्ये येऊन तुम्हाला ही ट्यूब बदलून घ्यायला लागेल. आता ही ट्यूब कशी खराब होते किंवा काय होतं याच्याकडे आपण थोडं बघूया. ही जी ट्यूब आहे सुरुवातीला अतिशय स्वच्छ ट्रान्सपरंट अशी असते, मऊ असते पूर्णपणे, पण वापरायला लागल्यानंतर ती कडक होते आणि त्याच्यामध्ये दमटपणा साठतो. ही जेव्हा कडक होते किंवा त्याच्यात आत दमटपणा साठलेला असेल त्यावेळेला आवाजावर परिणाम होतो, आवाज हळू होतो किंवा स्पष्टपणे ऐकायला येत नाही आणि त्यावेळेला ही ट्यूब बदलायची वेळ आली आहे असं समजा. आणि मग आमच्याकडचे तज्ज्ञ लोक तुम्हाला नवीन ट्यूब घालून देतील आणि पुन्हा आवाज पहिल्यासारखा ऐकायला येईल. म्हणजेच काय, मशीन खराब झालेलं नसतं, फक्त ही ट्यूब बदलण्याची आवश्यकता असते. हा भाग आपण कानामध्ये घालत असल्यामुळे कानाच्या भोकात इथल्या भागामध्ये मळ साठण्याची शक्यता असते, कारण आपल्या कानामध्ये सतत मळ तयार होत असतो आणि त्यामुळे तो त्या भागात तिथे साठला तर तो कसा साफ करायचा? तर साधी साधी सोपी ट्रिक आहे, त्या ब्रशने या प्रकारे तुम्हाला तो साफ करता येईल. प्रत्येक मशीन बरोबर अशा प्रकारचा ब्रश दिलेला असतो. या कापडाने हा तुम्हाला मळ पुसता येईल, या ब्रशने तुम्हाला साफ करता येईल, पण ही काळजी तुम्हाला नियमितपणे घ्यायला लागेल. आणि त्याच्यात काही अडचण आली तर आमच्या सेंटरला आलात आम्ही तुम्हाला त्याला मार्गदर्शन करू शकतो. आता मशीन कानाला लावत असल्यामुळे कानाच्या इथे जो आपल्याला घाम येतो त्या घामाचा श्रवणयंत्रावर परिणाम होतो आणि म्हणून श्रवणयंत्र सिलिका जेलमध्ये ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अशा प्रकारची एखादी डबी दिलेली असेल, ती कोणत्याही वेगळ्या आकाराची रंगाची असू शकते, पण एक डबी असणं हा महत्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये रात्री झोपताना श्रवणयंत्र ठेवलं तर श्रवणयंत्रात साठलेला जो दमटपणा आहे तो आपोआप शोषून घेतला जाईल. सर्वसाधारणपणे आठवड्यातनं एकदा करणं हे पुरेसं असतं, पण पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यात ज्यावेळेला घामाचं प्रमाण खूप वाढतं त्यावेळेला मात्र रोज तुम्ही या डबीमध्ये श्रवणयंत्र ठेवा, कारण तो दमटपणा लवकर शोषून घेतला पाहिजे. पण हा या मशीन डबीमध्ये ठेवताना एक गोष्ट निश्चित लक्षात ठेवा, बॅटरी बाहेर काढून ठेवायची. बॅटरी कधीही या डबीमध्ये ठेवायची नाही.
त्यांनी बॅटरी लवकर संपेल, बाकी काही होणार नाही. पण तेवढी काळजी घेतली तर श्रवणयंत्रात घाम साठणार नाही. घाम साठला नाही तर श्रवणयंत्राचं आयुष्य वाढेल. ट्यूब नियमित बदलत राहिलात तर आपोआपच तुम्हाला आवाजाची क्लॅरिटी मिळेल. आणि श्रवणयंत्रामध्ये साठलेला जो घाम आहे किंवा मळ आहे तो या प्रकारे ब्रशने साफ केला तर आवाजाचा मार्ग खुला राहील आणि तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येईल.